पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
कोल्हापूरजवळच्या जयसिंगपूर येथील जिम ट्रेनरची लोखंडी रॉडने हल्ला करून हत्या केल्याचे प्रकरण ताजे असतानाच इचलकरंजीजवळ असलेल्या रांगोळी येथे एक अशीच घटना समोर आली आहे. एका तरुणावर पाठलाग करत दुचाकीवरून येऊन दोघा तिघांनी धारदार शस्त्राने वार करून त्याची हत्या केली आहे. त्यामुळे इचलकरंजी शहरात खळबळ उडाली असून इचलकरंजी शहरापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असलेल्या रांगोळी तालुका हातकणंगले येथील काळम्मावाडी वसाहतीजवळ माळरानावर ही घटना घडली. काल गुरुवारी रात्री साडेनऊ वाजता दुचाकीवरून पाठलाग करून दोघांनी शुभम कुमार सादळे वय वर्ष सत्तावीस राहणार काळम्मावाडी वसाहत रांगोळी या तरुणावर चाकूसारख्या धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. पोटात खोलवर वार झाल्याने रक्तबंबाळ शुभमने घराकडे धावत भावाला हाक मारली, मात्र तो रस्त्यातच कोसळला. तातडीने नातेवाईकांनी I G M रुग्णालयात नेले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून शिवाजीनगर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयितांची ओळख पटवली आहे. शुभम सादळे हा स्थानिक दुचाकी सर्व्हिसिंग सेंटर चालवतो. गावात यात्रा सुरू असल्याने त्याने सेंटर बंद करून रात्री नऊच्या सुमारास मित्रांसोबत यात्रेत फेरफटका मारला. स्मशानभूमीजवळील मित्राला घरी सोडल्यानंतर तो मोबाईलवर बोलत काळम्मावाडी वसाहतीकडे चालत निघाला होता. त्यावेळी पाठीमागून दुचाकीवरून आलेल्या दोन ते तीन हल्लेखोरांनी त्याच्यावर अचानक धारदार शस्त्राने वार केले. शुभमने आरडाओरडा केल्यावर हल्लेखोर घटनास्थळावरून पळून गेले. याच अवस्थेत कसाबसा आपल्या भावाला हाक मारत तो जवळच असलेल्या आपल्या घराकडे जाऊ लागला असतानाच जमिनीवर पडला. त्यावेळी त्या भागातील नागरिक आणि ना नातेवाईकांनी त्याला गाडीतून इचलकरंजीच्या I G M रुग्णालयात नेले. मात्र डॉक्टरांनी पोटात झालेल्या वर्मी घावामुळे उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.